सोलापूर पुणे महामार्गावर सावळेश्वर टोलनाकाजवळ रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सावळेश्वर टोलनाका येथे वाहन चालकांसाठी हेल्मेट वाटप आणि आरोग्य तपासणीचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं आयोजन T V S credit services limited Solapur शाखेच्या वतीनं करण्यात आलं होतं. महामार्ग पोलीस अधिकारी ए पी I Anand Thite यांनी याप्रसंगी वाहतूक नियमांचं पालन कसं करायचं याचं महत्त्व समजावून सांगितलं. ए पी I Anand Thite यांनी सांगितलं की रस्त्यावरील सुरक्षिततेसाठी हेल्मेटचा वापर आणि इतर वाहतूक नियमांचं पालन अत्यंत महत्त्वाचं आहे. अपघातापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक वाहन चालकांनी नियमांचं काटेकोर पालन करणं गरजेचं आहे. टी व्ही एस क्रेडिटच्या वतीनं गोविंद सुरवसे, अनिल शिंदे, विशाल इरशेट्टी यांसारख्या काही वाहनधारकांना हेल्मेट वाटप करण्यात आलं. या उपक्रमाला प्रमुख पाहुणे टी व्ही एस क्रेडिटचे regional manager Kaustubh Deodhar, area manager Mashak Mulla, branch manager Ranjit, doctor Rishikesh Jawale यांसह महामार्ग पोलीस कर्मचारी, नागरिक, सावळेश्वर टोलनाका कर्मचारी उपस्थित होते.
रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जात होता. तर या वर्षीपासून रस्ता सुरक्षा महिना एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, एकतीस दिवस टोटल रस्ता सुरक्षा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी T V S credit service limited Solapur व महामार्ग व पोलीस पाकणी तसेच एन एच I Solapur यांच्या एन एच I टोलनाका सावळेश्वर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. महामार्गावर जे मोटरसायकल चालक हे विदाऊट हेल्मेट जात असतात, त्याच्यामुळं मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण जास्त आहे. तर ते क- प्रमाण कमी करण्यासाठी आता आपण एक सामाजिक दायित्व, सामाजिक जाणीव म्हणून जे मोटरसायकल चालक आहेत त्यांना आपण हेल्मेट वाटप करणार आहे. त्याच्यानंतर जे वाहन चालक आहेत व जो स्टाफ आहे, जो अहोरात्र दिवस अ, म्हणजे काम करतो इथे चोवीस तास, त्यांच्यासाठी मेडिकल चेकअपचं एक आपण आयोजन केलेलं आहे. तर हे अ, आयोजन जे केलेलं आहे T V S credit service limited Solapur व महामार्ग पोलीस पाकणी आणि एन एच I toll नाका सावळेश्वर यांच्या विद्यमाने आपण इथं केलेलं आहे. तर आज या कार्यक्रमाला T V S credit service limited चे रिजनल मॅनेजर कौस्तुभ देवधर हे इथं आल्याबद्दल अ, त्यांचा सत्कार आमच्या महामार्ग पोलीस येथील पी एस I Sangle साहेब हे.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.